नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार, तर आज मी ठेवला आहे घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर सोबतच संस्कृतीचं बोरन्हानसुद्धा आम्ही करणार आहोत. तर तुम्हाला सर्वात आधी मी बोरन्हानासाठी रांगोळी आणि हळदी कुंकवासाठी रांगोळी काढली आहे ती दाखवते. तर आम्ही डेकोरेशन घरीच केलं आहे हळदी कुंकवाचं आणि बोरन्हानाचं. तर खूप साधं सिंपल केलं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे हळदी कुंकवासाठी डेकोरेशन मी घरीच केलं आहे, खूप साधं केलं आहे पण छान दिसतंय. आणि हे बोरन्हानासाठी संस्कृतीला उधळण्यासाठी आहे मुरमुरे, बिस्किट, चॉकलेट आणि बोरं आहेत. आणि हे हलव्याचे दागिने आहेत जे संस्कृतीला अजून घालायचे बाकी आहे, तर ते मी तुम्हाला नंतर दाखवते संस्कृतीला घालताना. त्यात तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते. तर हे आहे डेकोरेशन, खूप साधं केलं आहे. बाळा साईडला बघ. ही माझी संस्कृती. थांब थांब. ओके.
इकडं तू नको फोटो काढ, तिचा फोटो काढते, तुझा नाही मागे. तेवढ्यात लहान. कारण त्यांचा येऊ दे फोटो. इकडे सर तिला.
थोडं थोडं.
हां हां.
अरे अरे, तुझ्या हाताने माझं तोंड सगळं गेलं अगं असं.
थोडं थोडं घ्या, काय ते उगाच खाली.
थांब ना, हातात बघू पण कसे येते.
श्रुतिका रेडी का?
ए इरा, मागे सर ना.
शुभमंगल लावा माझ्या पोरीचं लग्न आता.
हा. आओ काय?
आता.
थांब, ते सोम्याला पण घेऊ द्या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हां, टाका टाका.
इकडे बघ.
थांबलाच नसता.
पुढे बघ काकी इकडं. बस बस.
तर अशा प्रकारे आपला हळदी कुंकू आणि संस्कृतीच्या बोरन्हानचा कार्यक्रम पार पडला आहे. बराच वेळ लागला, कारण की खूप बायका आल्या होत्या. तुम्ही बघितलं असेल संस्कृतीचं बोरन्हान करताना बऱ्याच बायका होत्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you.